हॅलो हा सर नमस्कार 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 बोला सर कुठे आहेत सर बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ टाकला काय नेमकं काय आम्ही रोज बुतोर ते सगळं आमचं बुध ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या काय तुम्ही पुढं हळम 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 येऊ रे हळम नाही परळी हळम हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात ते गावाले म्हणजे कोणता समाज होता काही वंजारी समाज वंजारी समाज टोटल धनंजय मुंडे दोन तीन फोन आलते हा दोन व्यवस्थित चल त्या म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचं कार्य पुढे काय तुमच्या कारवाई करू असं करू तसं करू केंद्र अध्यक्षाला म्हणत होते बापरे मग आता हे दिले त्या लेडीजला बोलले केंद्र अध्यक्षाला शिवे दिले तुम्ही ऐकलं असेल ना बघा ना शिवे दिले ना नाही ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला मग त्यांनी दिलं ना मग तर मग ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने दाव, गावाने गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंधारे समाजा लोकांनी हा वंधारे समाजाच्या लोकांनी टोटल वंधारे समाजाचे किती मतदान झालं एकूण तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी संध बोगस नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी समजा नाही म्हणता यार तीनशे साठ ती बुक झालं बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होत नंतर अकरा बाराच्या बारा पर्यंत रेग्युलर चालू होत गावाला गेली मुली दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आले ते म्हणलेला कुठे कारण बघून मया बघून आम्ही मुलं आमचं काय म्हणतोय काही जण निवडून आले आम्हाला गाववाले आम्हाला तुमच्या हाकलून दिली पि आयला कायच बोलता ये कायच बोलताय नायच सांगा ती लेडीज बघायला ढसा साठायला लागली पुन्हा हो लेडीज बी होती ना तिथे बुथवर नंतर गेल्या नंतर लई मग आम्ही म्हणतो तुम्हीच बदल करा म्हणून आम्ही काय आम्ही तर जातो निघून तुम्हीच करा म्हणून काय करायचं आवाजच करू द्या ना काय सगळं वंजारी समज निघ झाला तिथं मग टोटल बोगस झाला मानायचं काय परळी तालुका जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे परवे तालुक्यात ना हो त्याच्यामुळे बजर पप्पा तक्रार नाही केली आयोगाकडे इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा ते तर आधीच केलेली होती तक्रार हा मग दिक, ते तिथे आलते ना पप्पा दुसऱ्या बुधवर धर्मपूरला कुठेतरी आलती वाटते अच्छा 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 हा तिथं पण हा त्याच्यामुळे तक्रार केली ती पप्पाने तिकडे आयोगाला इन कॅमेरा मध्यान घ्या म्हणून आता ते व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता गीत साहेब माझ्याकडे तुम्हाला टाकला ते मी म्हणलं यार इकडे आपल्या माजलगाव कस काय होत तिकडे ड्युटी आलते ना परळीत परळी तालुक्यात हा मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झालं बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस झालं नव्वद टक्के बापरे आता सगळे मास एवढे कदरले तेवढे ड्युटी नव्हते परळीला हो ते म्हणजे आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टर ऑफिस समोर उपोषण बसायचं ड्युटी जायचं ना तिकडे नाही काय मारायला घेत नव्हते ते डायरेक्ट बापरे वंजारी समाज काय करा तू वंजारी समाज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं अधिकारी दोन बाबा मग तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्र अध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मदना अधिकारी ना, एक असतो हो त्याच्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे काय बाबा काही विलत नाही काय करत होता मरण्यापेक्षा बसतो आम्हाला काय म्हणजे आम्हाला जे धमकी दिली आम्हाला कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं काही वगैरे काही आता कंप्लीट केलं धनंजय मुंडे दोन दिवसात फोन आले काय कम्प्लीट करा बरं आता ऐका ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो केंद्र अध्यक्ष होता तो त्यांनी काही आपल्या घेतलं काही बोलायला मी काय त्याला म्हणलं आपण साईड करू असं नका करू म्हणलं आपण गुतून म्हणलं आता सर कसा कस व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल केलं ते काय म्हणते कि यार काहीतरी हा एक घोटाळा मी काय आपलं कसं चलतंय थोडं मग तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही आता चान्स तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ व्हायरल होणारच होणार शंभर टक्के झालं हा तर तुम्हाला असं विचारलं ते तर मग तुम्ही काय बोलता समोर तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या दोन दोन तीन फोन आले आम्हाला बिना काय करत आम्हाला आम्हाला सांगतो लगेला पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत लगेला पण उठू दिलं नाही मला लयच खतरनाक तेवढं भयानक झालं काय सांगू तुम्हाला आणि बाय त्या समजा समजा चौकशी लागली बी एकदा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही काय म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय मग आता ला शिवाय देऊन हा करून ना आमचं काय चालणार तिथे कम्प्लेट करायला आता आय मोठे आम्ही मोठे ते मोठे त्याला आय दिले तर त्याला डायरेक्ट म्हणायचं बापा नीट म्हणलं बघतोय तसं म्हणलं आम्ही काय म्हणणार कम्प्लीट करणार कोण केंद्र केंद्राध्यक्ष मेन असतो त्याने कम्प्लीट करायला पाहिजे ना हो केंद्राध्यक्ष मेन असत बरोबर तेच काय करीत नाही आम्ही तरी काय करणार आम्ही करू करू नाही म्हणा मला काय इंजन नाही काय झालं ते काय बघू मग घालत माहिती आम्हाला काय कर हा ना आमोरा आम्ही तुमचे डोकं केनार ढकलून डोपून देणार मेहनती आहे मग असतं ते चालू आहे आद्या बुद्धचा हे अशी चीटिंग लई केली मग चीटिंग केल्यावर मग काय ते कमळच येतंय मग काय हो परळी तालुका समजा पूर्ण कमळ मग काय परळी तालुका वगळता हा परळी आष्टी पाठवता हे तीन तालुके वगळता बाकी सगळी तुझं बाकी तिकडे फक्त कमळ आहे फूल त्यांनी इकडे तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते डायरेक्ट जातीवाद केला होता ते लय जातीवाद केला माहिती का ते पुन्हा मग मतदान संपल्यानंतर फेटे निघत टाय मला मग बस येऊ मग पुन्हा काय म्हणले म्हणलं आतापर्यंत घडलं नव्हतं कधी पण ते दरांगे पाटलेने काय केलं जातीवाद केलं उभी पाहायचं मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी मी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं असं करा म्हणून नाही नाही आता मला तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचं जीव पोटावर नका मारून पाठी मारा पोटा कशाला मारता पण आम्ही कर्मचारी माणसं पण तुम्ही हो ना मी काय एक ते करा एकजूट होऊन टाकायचं होतं मला मतदार कसं हे पण ते असं करायला पाहिजे होतं ना बुधवार ताबा आता ह्यांनी बुतवर बबन किती आले त्यांनी बघितलं मदन करायचं आलात समजा हो हो तुमच्या घरचे आले त्यांनी फक्त शाळे बोटान निघून केले मदन दुसरे केलं तिकडं बघितलं बबन किती हा मग ते लगत चिडायला असं मला काय माहिती मध्ये बघितलं का आधी मला म्हणले ते लेडीज लेडीजला बोलले नंतर मला बोलले त्याला पेडणे मुला होते केंद्राच्याशी तर त्यांना बोला तुम्ही काय बरोबर त्यांना बोलले त्यांना सेवा दिल्या हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर साहेब त्यामुळे माहितीये का आता मतदान लेडीज मतदान जेट सुरतो बसलेला लेडीजून इकडं चेन्नई तिथं मतदान करून गेलं सांगा म्हणून नंतर काय चुकलं नाही ना बरोबर आहे कारण आता विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरंच करता येतं मग काय ते चुकीचं आहे ना मग गेली साहेबाचा बरोबर आला एक स्पेशल म्हणून बटन दाबा बसले होणार स्पेशल तिथं मतदान जायचं ना दुसऱ्या कोणी मी ते बाहेर बघितलं बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहार बिहारला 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 ते तिथं आपल्या बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात मी स्वतःचे तो बघता मी पुरावा मी कुठं बोलणार म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस होते लाव ते जे जिथे मतदान आहे ते मतदान करतच नव्हता दुसरंच करत होता समजा जेट्स येऊ लेडीज येऊ आधार कार्ड घ्यायचं ते आधार कार्ड चा नंबर सांगत नव्हते आम्हाला आम्ही उठून चाललो तर मग मुला का आमच्या फोटो मारून का आम्हाला पुराव लागेल काहीतरी तरी आयोगाला द्यायला बरोबर त्याच्यानंतर मग धनंजय मुंडेला फोन करून मग धनंजय मुंडे फोन केला करायचं पण करा आम्हाला घेऊन देणार नाही म्हणून तुमच्याकडून आम्हाला पग आलं तरी काय घेऊन देईन नाही पप्पा आले तरी आम्हाला घेऊन देईन नाही बरोबर आम्हाला आय कार्डाची आधार कार्डाची लास्ट नंबर मदन कार्डाचे लास्ट नंबर बँकेची पासबुक दे आम्हाला दिली शाही लागून लगेच निघून जायचं दुसऱ्या लगेच बटन दाबायचं बसले

इथं तर फुल झाले आता बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं तसं ना झालं असणार कारण पळी म्हणल्यावर पळी मध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचो ना हो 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 सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला हे आता पर्यंत एवढा त्रास कधी झाला म्हणजे टोटल काय झालं ते सगळं मला गेवराईन बी फोन आला बरं का सर इकडे दुसऱ्या दिवशी पेट्यात दहा वाजता सकाळी जमा झाले जणू रात्रभर नाही काय माहित आहे धर्मपूर की किती वाजता आले तर अकरा वाजता आले रात्री रात्री काय मग काय करत नाही जे माहिती काय करायचं केंद्र केंद्राचे जिमेदार असते ते केंद्राचे काम तुमचं काय फक्त तुम्ही दिसलात दिसला हा मग मग तू जीपमध्ये असं जिथं आपली नोकरी तिथं जावंच लागेल आपल्याला हा त्याच्यामुळे मी म्हणलं यार हे आपले दिसायलेत त्याच्यामुळे एकदा फोन करून विचारा मी काय झालं काय घटना घडली तो पुत्र तो पुत्र फोन आला होता ना अच्छा का हा त्याला तिकडून आलो तेच सांगितलं असं झालंय भाऊ तिथं त्याला आपण काय जिमेत आणत म्हणलं जिम मी जिमेत केलं तेल ताईन नाही म्हणून गावाने सगळ्या ताबात घेतला आम्हाला मारू घरा ते बाहेर नको देऊ नाही दीप मदन दीप मॅडमला फोन लावतो कलेक्टरला हे तुकारीने मतदान करायला म्हणून आमच्यावर आरोप घ्यायला लागला तिथून गावभर माणूस काय म्हणत म्हणत काय कराल तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारलेले मतदान करा असं म्हणाले हो हा, हो गावातले माणूस करायला <laughs> हे कर्मचारी तुतारले मतदान करायला म्हणा लागले म्हणजे आमचं काय समज आम्ही काय आम्ही बसलेलो तिथं हो आम्हाला म्हणजे जसं बसं बसा गेलं गप्पी बसा म्हणले काय ते पुरुष तोडले म्हणजे जसं आम्ही जसं मारत ना काय माणूस मुंबई जरी असला हो त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा लिव्ह घ्यायची चार आकडे आणि चला मतदान करायला म्हणायचं ते त्याचा भाव घ्यायला पाहिजे म्हणायचं काय मध्ये नाही केलं नाही केलं तर मग बघा तुम्हाला सांगितलं नाही मला तुम्ही रूम ते बाहेर निघू देत नाही खतम करू टाकू मग म्हणजे मतदान करायला करायले दे मानूज بينا사이सा हा आता समजा तुम्ही मंगरुडात राहत होतात हो हो तुमचं भाऊ राहतो पुण्याला पुण्याला हा आता तुमच्या भाऊ आधार कार्ड चार नंबर लिहून आणले हे माझा भाऊ इथे मतदान कर द्या मला नाही कर दे बघा मग खतम करू टाका रूम मध्ये बाहेर निघू देत नाही सगळे गावाचे बस ओ ओ ओ एवढं बेकार झालं काय सांगा तुम्हाला आयला आता

काय करत मला आता शंभर टक्के काय कमळच लागतंय मग काय असं म्हणल्यावर कमळ फक्त परत चलय बाकी दुसरीकडे कमळ कुठेच नाही चाललेलं असेल तर गेवराय थोडंफार चाललं असेल लक्ष्मी पवार नाही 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 बी नाही चाललं आमची मित्र कंपनी ना गेवराईला हा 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 त्याने पवार लक्ष्मण पवारचं गेवराई चांगला काय सांगितलं लक्ष्मण पवारला मी म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले काय काय बोलायचं का तर मला आम्ही तुमच्या शिवाय दुसऱ्याचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका असं म्हणले जणू लोक नाही तिथं काय झालं ते पंकजा ताई एक धनंजय मोठे धनंजय मोठे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक बोलला तीन तीन फोन होते बापरे हा தக்க शिवाय हाकलून काढलं आम्हाला काय करणार डायरेक्ट शिवाय देऊन हाकलून लावलं म्हणल्यावर तुमची काय ऐका का दुसरं माझ्या पक्ष दुसरं बुतू नाही आमच्या दोन बुत त्याच्या गावात एक बुतूर असत पियाला बरं का त्याला मुलगा बापाचं बुत का म्हणली

काय व्हायचं आपलं काय अर्थ नाही आपलं लोक नाही का आपलं ना नाही नाही मग नाही नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं तिथं काय कसं जे आता समोर जिथं घडलं तेच सांगणार मी काय थोडं तुम्ही बरोबर आहे आता आलंय मग माझा तीन वालबाब होतो उर्वरी बसवतो अरे बर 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 मला झालं का आता व्हिडिओ टाकला होतो मग नंतर बघितलं यार गीत बबन साहेबांचा नंबर कस काय हे आलो भाई पण व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये झाल्यात मी त्यांना साईड दिला नाही काही व्हिडिओ बघितला तुम्हाला मला केला हा मी मला नेम आहे काय हो हे मला पत्रकार एक पत्रकार तुम्हाला सांगू लागले बर का भूत वाले ने म्हटले भूत वाले हे भैया साहेबाचे हेत म्हटले हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा मी मला गेवरेता म्हणलं पुरैता हणत हे हा तालुका सळेगाव हा मुन गेवरेपासून लाग घर ओडला 15 किलोमीटर ҳаلم ҳаلم نا ها ҳаلم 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 گاو دغه بولې وځنه تا برابر برابر دھرمپورې ته باذولای امم کاي هم هم چلته کاي نه ته ټیوټان سړي فون چلته ها ها ښه چلته اوک اوک هاو ته اٹھا